नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ फक्त तुमच्या मुलासाठी आहे. तुमचा मुलगा सैनिक स्कूलची तयारी करत असेल किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल तर अशी कोणतीही शक्यतो स्पर्धा परीक्षा नाही की त्याच्यामध्ये वाक्यांचा प्रकार या घटकावर एक किंवा दोन प्रश्न विचारलेले नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये कोणतेही नियम, कोणतेही सूत्र, कोणतेही गुणधर्म न वापरता त्या प्रश्नाचं उत्तर त्या प्रश्नामध्ये कसं शोधायचं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय करणार आहे आपण बघणार आहे. त्याच्यामधला पहिला येतो विधानार्थी वाक्य, दुसरं येतं प्रश्नार्थक वाक्य, तिसरं येतं उद्गारार्थी वाक्य, चौथं आणि पाचवं येतं होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य. तुम्हाला कोणतेही गुणधर्म पाठ नाहीत, तुम्हाला कोणतेही नियम पाठ नाहीत, तुम्हाला कोणतेही सूत्र पाठ नाहीत, तुम्ही डायरेक्ट पेपरला गेला, मग तुम्ही याचं उत्तर कसं शोधायचं हे व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण शोधणारच आहोत. वाक्यांच्या प्रकारमधला पहिला प्रकार येतो विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्यामध्ये याचा पहिला नियम काय सांगतोय बघा. विधानार्थी वाक्य ज्याच्यामध्ये केवळ विधान केलेलं असतं असं वाक्य विधानार्थी वाक्यामध्ये येतं. मग विधानाची चार वाक्य दिलेले असतात. बाबा गावाला गेले, माझा अभ्यास झाला, त्याचबरोबर मी जेवण केले, मी शाळेला गेलो, अशी चारी पण विधानार्थी वाक्य ज्याच्यामध्ये केवळ विधान केलेलं असतं एवढ्यापुरतं मर्यादित न राहता ज्याच्या शेवटी काय दिलेलं असतो, पूर्ण विराम दिलेला असतो, ते वाक्य काय येतं, विधानार्थी वाक्य येतं. म्हणजे बघा, बाबा गावाला गेले, बाबा कुठं गेले, गावाला गेले, अशी वाक्य येतात. बाबा गावाला गेले, क्रिया ज्या ठिकाणी पूर्ण झाली अशी दर्शवली जाते. ज्याच्यामध्ये काय दाखवलं जातं, ज्याच्यामध्ये क्रिया पूर्ण झाली असे दर्शवलं जातं. आणि काय मी तुम्हाला मगाशी सांगितलं, माझा अभ्यास झाला, माझं जेवण झालं, मी शाळेला गेलो, चारीमध्ये पण क्रिया पूर्ण झाल्या. मग सर तुम्ही तर विधानार्थी वाक्यामध्ये ज्याच्यामध्ये विधान क्रिया पूर्ण झाली असं दर्शवलं जातं ते वाक्य विधानार्थी वाक्यामध्ये येतंय, म्हणून तुम्ही मगाशी मी सांगितलं तुम्हाला. मग चारी अशी वाक्य दिल्या, त्या चारीमध्ये पण क्रिया पूर्ण झाल्या, चारीमध्ये काय झालेलं, विधान केलेलं आहे, एका लाईनमध्ये विधान केलं. मग शोधायचं कसं, तर याच्यामध्ये शोधण्याचा एकच फॉर्म्युला म्हणजे काय, याच्यामध्ये एक ट्रिक्स काय येते, तर ज्याच्या शेवटी काय दिलेलं असतं, पूर्ण विराम दिलेला असतो. म्हणजे ज्याच्यामध्ये क्रिया पूर्ण झाली आणि ज्याच्यामध्ये पूर्ण विराम दिलेला असतो असं वाक्य विधानार्थी वाक्यामध्ये परफेक्टमध्ये बसतं. मग याच्यामध्ये बघा, बाबा गावाला गेले, माझा अभ्यास झाला, माझे जेवण झाले, काय केलं, मी गावाला गेलो, म्हणजे अशा क्रिया ज्या पूर्ण येतात ते वाक्य विधानार्थी वाक्यामध्ये येतं. परंतु असे जर चारी पण विचारले तर कोणत्या तरी एका काय केलेलं असतं वाक्याला असा पूर्ण विराम केलेला असतो, असं वाक्य काय येतं तर ते विधानार्थी वाक्यामध्ये येतो. आता त्यानंतरचं येतं प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य म्हणजे बघा, अपेक्षित असं उत्तर मिळवण्यासाठी उचित असा प्रश्न विचारणे म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. मी तुम्हाला ज्या पद्धतीने इथं सांगितलं, तू कोठे आहेस, तू काय करत आहेस, तुझा अभ्यास झाला का, उद्या शाळा आहे का, अशी वाक्य साधी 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 छोटी छोटी वाक्य विचारली जातात प्रश्नार्थक वाक्यामध्ये. परंतु ज्या वाक्याच्या शेवटी जर प्रश्नचिन्ह नसेल, आता उदाहरणार्थ हे वाक्य आपण याच्यामधलं बघितलं, आता 2 नंबरमधलं आपण बघणार आहे, म्हणजे काय, तुझा अभ्यास झाला का असं वाक्य ज्यावेळी येतंय त्यावेळी ते प्रश्नार्थकमध्ये घ्यायचं का नाही महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये सुद्धा प्रश्न विचारला आहे, परंतु वाक्याच्या शेवटी अनुष्का प्रश्नचिन्ह आहे का नाही. जोपर्यंत याच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिलं जात नाही तोपर्यंत काय येत नाही, ते प्रश्नार्थकमध्ये येऊ शकत नाही. ज्यावेळी प्रश्नचिन्ह दिलं जातं आणि अपेक्षित असं उत्तर मिळवण्यासाठी उचित असा प्रश्न विचारला गेला जातोय त्यावेळी ते वाक्य प्रश्नार्थक वाक्यामध्ये येतो. आता त्यानंतर येतं तिसरं वाक्य उद्गारार्थी वाक्य, ज्याच्यामध्ये आपण एखादी घाण बघितल्यानंतर, एखादी खोल विहीर बघितल्यानंतर, एखादा साप बघितल्यानंतर, मोठा उंच इमारत बघितल्यानंतर आपल्या तोंडून न कळत मी शब्द वापरलाय, म्हणजे अचानकपणे जे काय येतात उद्गार येतात, ते म्हणजे काय येतं उद्गारार्थक वाक्यामध्ये येतं. म्हणजे आपण काय बघितलं उद्गार, उद्गार म्हणजे कधी आपल्या तोंडून येतात रे, आपण एखादी खोल विहीर बघितल्यानंतर आपल्या तोंडून काय येतं रे, कोणता उद्गार येतो कोर, की बाबा एखादी खोल विहीर बघितला, अरे केवढी मोठी विहीर आहे, साप बघितल्यानंतर अरे बापरे बापरे, घाण बघितल्यानंतर छी किती घाण आहे, म्हणजे हे उद्गार आपल्या तोंडून न कळत येतात. कधी ज्यावेळी एखादा आपल्याला आश्चर्यचकित करण्यासारखी गोष्ट ज्यावेळी होते त्यावेळी उद्गार आपल्या तोंडून निघतात. म्हणजे काय येतं आता बघा, छी उद्गारवाचक चिन्ह, म्हणजे अशा पद्धतीने उद्गारवाचक असतं. उद्गारवाचक चिन्ह कुठं ज्यावेळी तुमच्या तोंडून उद्गार निघतो त्यावेळी उद्गारवाचक चिन्ह काय केलं जातं, लगेच वापरलं जातं, आधीमध्ये कुठेही नाही. कितीही घाण, कितीही घाण, म्हणजे आपण बघितलं हे उद्गारवाचक झालं. म्हणजे काय आपणला काय आता होकारार्थी वाक्य, काही अशी याच्यामध्ये होकारार्थी पण असतात आणि नकारार्थी असतात. म्हणजे काय करणार, कधी आपणला वाटतं मी धूम्रपान करू नये, या वाक्यामध्ये तुम्हाला काय सांगितलं की धूम्रपान करू नये म्हणून सांगितलेलं आहे जावडेकर, मग आपण काय लिहितो चांगलं सांगितलं त्या वाक्यामध्ये, म्हणजे कधीही धूम्रपान करू नये हे होकारार्थीमध्ये येते. पण तो नाही, ज्या वाक्याला न न किंवा नियन नॅट लागलेला असतो, ज्या क्रियापदामध्ये काय केलेलं असतं नये नाही असे शब्द वाक्य वापरले जातात, ते काय येतं तर नकारार्थीमध्ये येतं. आता पहिल्यांदा आपण होकारार्थीमध्ये चौथं बघूया. म्हणजे काय करावा, नेहमी व्यायाम करावा, नेहमी व्यायाम करावा असं वाक्य ज्यावेळी येतंय तेव्हा ते वाक्य कशामध्ये येतं, होकारार्थीमध्ये येतं. ज्या वाक्यामध्ये कुठंतरी चांगल्या गोष्टी सांगितल्या जातात, ज्याच्यामध्ये न हा शब्द मूळाक्षरामधला वापरला जात नाही, त्यावेळी काय केलं जातं, तो वाक्य कोणत्या वाक्यामध्ये येतं तर होकारार्थीमध्ये येतं. आता आपण पाचवा प्रकार याच्यामधला बघितला तर पाचवा प्रकार कोणता येतो, नकारार्थी वाक्य. मी तुम्हाला मगाशी सांगितलं कधी धूम्रपान करू नये, म्हणजे आता इथं सांगितलं बघा, कधीही धूम्रपान धूम्रपान करू नये असं वाक्य ज्यावेळी येतं, कधीही धूम्रपान करू नये असं ज्यावेळी वाक्य येणार आहे त्यावेळी आपण काय वाटतं, काहीतरी गोष्टी काय केलेल्या आहेत, चांगल्या सांगितलेल्या आहेत आणि हे वाक्य होकारार्थीमध्ये तर येत नाही. ह्या नयेनं काय केलेलं आहे, ह्या सगळ्या वाक्याला काय केलेलं आहे, न्यात लावलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ मला काय सांगायचं आहे, मी आणि पुन्हा याच्यावर सांगणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये नये म्हणजे ते नकारार्थीमध्ये जातं या ठिकाणी बघा. म्हणजे काय, मला चहा नको म्हणजे चहा तब्येतीसाठी खराब आहे, लक्षात आलं काय. मग याच्यामध्ये तुम्हाला काय वाटेल, चहावरनं सांगितलं असेल की तब्येतीसाठी खराब आहे म्हणजे ते होकारार्थी, त्याच्यामध्ये काय चांगलं सांगितलं आहे, मला चहा नको, नको न काय केलेलं आहे, संघर्ष तिथं नाही असा नॅट लावलेला आहे, म्हणजे ते वाक्य नकारार्थीमध्ये येते. आता याच्यामध्ये पहिल्यांदा बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं ज्याच्यामध्ये होकार काय, ज्याच्यामध्ये क्रिया पूर्ण झालेली असते असं वाक्य विधानार्थी वाक्यामध्ये येतं. ज्याच्यामध्ये अपेक्षित असं उत्तर मिळवण्यासाठी उचित असा प्रश्न विचारला जातो ते वाक्य प्रश्नार्थकमध्ये येतं. ज्याच्यामध्ये तोंडून आपल्या तोंडून उद्गार बाहेर येतात ते वाक्य उद्गारार्थीमध्ये येतात. ज्याच्यामध्ये होकार म्हणजे ज्याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी सांगितलेल्या असतात ते वाक्य होकारार्थीमध्ये येतं. ज्याच्यामध्ये काही गोष्टीमध्ये नकार दर्शवलेला असतो क्रियापदामध्ये किंवा कुठेही काय केलेलं असतं, नाही नये असे शब्द वापरलेले असतात ते वाक्य नकारार्थीमध्ये येतं. एवढी गोष्ट काय करायची, लक्षात ठेवायची.